अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बुधवारी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. महाशिवरात्रीला केलेली सेवा, केलेले काही जे काही आपण उपाय तोडगे आहेत ते खूप जास्त फलदायी असतात, कारण महाशिवरात्रीला शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते आपल्यामध्ये समाविष्ट व्हावं, त्याचा फायदा करून घेण्यासाठी आपल्याला जा जास्तीत जास्त उपासना, सेवा आणि तोडगे करायचे असतात. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाची सेवा तुम्हाला मी सांगणार आहे की आईने आपल्या मुलांना या मंत्राचं तीर्थ द्याय द्यायचं आहे. मुलं हट्टी आहे, तापट आहे आई, किंवा आपला मुलगा जरी चांगला असेल तरीसुद्धा आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी हे तीर्थ बनवायचं आहे. आता बऱ्याच वेळा ताई माझा मुलगा ऐकतच नाही, माझा मुलगा अभ्यास करतच नाही किंवा चिडचिडपणा करतो, उद्धट बोलतो, ऐकत नाही, घरच्यांचं ऐकत नाही, माझं ऐकत नाही. आणि आणि ना एक पॅरेंट्स म्हणून, एक आई वडील म्हणून आपल्याला खूप जास्त काळजी वाटते की हा जर आत्ताच असा आहे तर तो नंतर काय करेल, आणि मनात खरंच खूप शंका येतात. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस हा शिवतत्व ज्या जो काही जागृत झालेला आहे ते आपल्यापर्यंत यावं, आपल्यालाही त्याचा फायदा मिळावा म्हणून ही सेवा करायची आहे. अर्थात ही सेवा मंदिरात जाऊन करा. मासिक धर्मसूतक वेटाळ असेल तर सेवा करता येणार नाही. मंदिरात प्रचंड गर्दी असणार आहे, पण मंदिरामध्ये तेवढी सात्विकता असतेच जेवढी आपल्या घरात नाही. घरात किती पण मनुष्य आहोत, आपल्या घरात कधी ना कधी वाईट वंगाळ बोलणं, अपशब्द बोलणं या गोष्टी घडतातच. म्हणून मंदिरात जाऊन जर सेवा केली तर खूप जास्त फायदा होईल. सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. आपण जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन जर तुम्हाला तिथे बसायला जागा भेटली आणि जर तुम्हाला तिथे बसू दिलं तर ही जी सेवा ही मंदिरातच करावी, नाही तर आपल्या घरात केली तरी चालेल, पण मंदिरातच जाऊन करा असं मी सांगेल. मंदिरात गेल्यावर एका ग्लासमध्ये, वाटीमध्ये, फुलपात्र्यामध्ये, तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन जायचं आहे. त्या पा त्या पाण्यावर हात ठेवायचा. ज जसं आपण तारक मंत्राची सेवा करतो त्या पद्धतीने त्या पाण्यावर हात ठेवायचा. हात ठेवल्यावर शिव गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा शिव गायत्री मंत्र आहे जो तुम्हाला एक तास म्हणायचा आहे. एक तास नाही शक्य होत अर्धा तास म्हणा, अर्धा तास नाही शक्य होत तर एकशे आठ वेळा तरी म्हणा. बघा, जेवढी जास्त सेवा करतो तेवढी जास्त फायदा होते. आपलं कसं असतं, आपल्याला सेवा कमी करायची असेल फायदा खूप पाहिजे असतो, तसं नाही आहे. तुम्हाला तेवढी जास्त सेवा करणं शक्य असेल. अगदी तुम्ही दिवसभरात किंवा प्रहर काळात म्हणजेच महाशिवरात्री सत्तावीस सव्वीस तारखेला दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता किंवा सव्वीसच्या रात्री किंवा सत्तावीसच्या मध्यरात्री सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जो प्रहर काळ आहे तेव्हा सुद्धा तुम्ही आपल्या मुलांसाठी ही सेवा करू शकता. मग तुम्ही मंदिरात जाऊन नाही शक्य जर झालं तर तुम्ही घरात केली तरी चालेल, पण मंदिरात जाऊन जर करू दिली तर अतिशय उत्तम. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, अपरात्र म्हणजे ज्याला आपण रात्री बारा नंतर सुद्धा तुम्ही सेवा करू शकता.
तुम्ही एक तास करा, अर्धा तास करा, पंचवीस मिनिटं, वीस मिनिटं, पंधरा मिनिटं, एक माळ, कमीत कमी एकशे आठ वेळा, जास्तीत जास्त जेवढी सेवा. महाशिवरात्रीला कुठलीही सेवा मोजून मापून करू नका, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव आणि फायदा मिळणार आहे. तर आता समजा जर तुम्ही ही सकाळी सेवा केली, समजा मी सव्वीस तारखेला पहाटे ही सेवा केली किंवा अगदी दुपारी केली, रात्री केली, हरकत नाही. ती सेवा करून जर मी मंदिरात केली तर चांगलंच आहे. जर मला मंदिरात जाणं नाही शक्य झालं तर तुम्ही घरात करून ते पाणी तसं संपूर्ण रात्रभर, म्हणजेच सव्वीसची रात्र आणि सत्तावीसचा जेव्हा तुम्ही उपवास सोडता तोपर्यंत ते पाणी देवघरातच ठेवायचं आहे. लक्षात घ्या, लगेच ते पाणी घेऊन प्यायचं नाही, ते पाणी संपूर्ण देवघरात, कारण त्याच्यावर शिव गायत्री मंत्राचं पठण केलं आहे आणि ज्या काही सात्विक लहरी आहे, जे काही शिवतत्व आहे ते त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून रात्रभर ते देवघरात तांब्यावर असेल, ग्लासभर असेल, ते पाणी तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांना ते प्यायला द्यायचं आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे जी वर्षातून कदा कदाचित एकदाच केली जाते, कारण महाशिवरात्री हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून ही सेवा आपल्याला वर्षातून एकदाच आहे. आता हे आईनेच करावं का नाही, बहिणीने भावासाठी करा किंवा आईने मुलासाठी करा, वडिलांनी मुलासाठी करा, नातवासाठी करा, पुतण्यासाठी करा, भाच्यासाठी करा, नेहमी. पण एक लक्षात घ्या, जेव्हा आपण मंत्र जप करत असतो आपलं मन इतकं फिरत असतं इकडे तिकडे चहू बाजूने, ते अख्खं जगभर फिरून येतं. पण अशा वेळेस निसर्गाचा नियम आहे, मी जर तुम्हाला चांगलं दिलं तर मला वाईट, मला ते चांगलं मिळेल, जर मी जर तुम्हाला वाईट दिलं तर ते मला वाईटच मिळणार आहे. म्हणजेच काय, सेवा करत असताना त्या त्याच्यावर जेव्हा तुम्ही हात ठेवणार, शिव गायत्री मंत्र म्हणणार, पण मनात माझा मुलगा शांत झाला, माझा मुलगा माझा ऐकतो, जेवढं चांगलं तुम्ही त्या सेवेद्वारे त्या पाण्यात तुम्ही देणार तेवढं तुम्हाला चांगलं मिळणार. म्हणजेच सेवा करताना शांतता, माझा मुलगा ऐकणार आहे, हट्टीपणा त्याचा आता कमी झाला आहे, तो आता शांत झाला आहे, तो माझा ऐकतो, तो माझ्याशी ना उद्धट बोलत नाही. किंवा एखादा मुलगा जर व्यसनाधीन असेल, कुठलं पण व्यसन, खाणं पिणं अगदी बाहेरचं सुद्धा त्याला व्य व्यसन असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ही सेवा करत असताना त्याचं तीर्थ मुलांना द्या, पतीला द्या, किंवा अजून कोणी असेल म्हणजे मुलगा किंवा आपल्या घरात जर कोणी लहान बाळ असेल त्यांना पण तुम्ही हे तीर्थ प्यायला देऊ शकता. म्हणून जेवढं सकारात्मकतेने तेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं तुम्हाला त्याचा चांगला अनुभव होईल. मनात शंभर विचार, ऐकतच नाही, आगाऊपणाच करतो, बोलतच नाही, असं तसं मग असं करत असताना ते सगळं तुम्हाला ते सगळं जो विचार आहे ते त्या पाण्यामध्ये शिरणार आहे. म्हणून ॲटलिस्ट सेवा करताना तरी कुठलेच वाईट विचार कधीच मनात आणायचे नाही. चांगलंच होणार आहे आणि मी कोणाचं चांगलंच केलं आहे तर माझंही चांगलंच होणार आहे, याच भावनेने सेवा करायची आहे. तर हा झाला पहिला उपाय. दुसरा, काळे तीळ. आपल्याला जेव्हा भगवान शंकरांची सेवा करत असतो, पितरांसाठी काळे तीळ महत्त्वाचे आहे. तो तुम्हाला जर पितृदोष असेल तर अर्थात भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करताना तुम्हाला काळे तीळ त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि नंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करून अभिषेक करायचा आहे. त्याच पद्धतीने वास्तुदोष किंवा घराला नजर लागणं, आपण म्हणतो बघा एखादा व्यक्ती आपल्या घरात आला ना, तो येऊन गेल्यावर भांडण होतो. आता तो व्यक्ती जवळचा आहे, लांबचा आहे, सगळं माहिती असं आपल्याला, पण आपण काही करू शकत नाही. आणि तो व्यक्ती येऊन गेला की घरात भांडणं होतं. मग अशा वेळेस आपल्याला आपल्या घरावरनं एक वस्तू उतरून टाकायची, ज्याला उतारा असं म्हणतं. उतारा करत असतानाही आता काय असतं ना, लोकांना वरचं वरचं खूप छान दिसतं, बापरेचं घर झालं, गाडी झाला, बंगला झाला, पण त्याच्या मागचे काय कष्ट आहेत, त्याच्या मागचे तुमचे परिश्रम काय आहे, तुमचा मानसिक शारीरिक कष्ट काय आहे, लोकांना काही दिसत नाही. आणि मग कोणाचं चांगलं झालं तर मग काहीतरी लोकं असतात की ते बापरे हिचं बघ ना किती लवकर चांगलं झालं, हिचं बघ ना कसं कसं चांगलं झालं, पण त्यामागचे कष्ट कोणाला दिसत नाही. तर तोंडावर गोड गोड बोलतात, पण मागे कोणाच्या मनात बॅक ऑफ the mind काय चालू असतं काहीच माहिती नाही. तर याच्यासाठी एक सेवाच म्हणा जी तुम्हाला करायची आहे, काळे तीळ. काळे तीळ भाड्याच्या घरात असेल तर उतारता उतारा करता येणार नाही, स्वतःचं हक्काचं घर असेल तरच तुम्हाला हा उतारा करता येईल. काय करायचं आहे, काळे तीळ हातात घ्यायचे, काळे तीळच सा-, सांगितलंय तर तेच घ्यायचे. संपूर्ण आपल्या घरावर उतारा क-, करताना झोप म्हणजे आपला हात जितका वरती जाईल तिथपर्यंत तुम्हाला उतारा करायचा आहे. तर कसं करायचं बघा, आता मी असा वरतून केला तर खाली येताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण जेव्हा उतारा करतो म्हणजेच काय, हा चढता भाग आहे आणि हा ना उतरता भाग आहे, तर इथून खाली येताना ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. असं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या पद्धतीने सात वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणायचं. आणि ते काळे तीळ तुम्ही डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायचे आहे. या पद्धतीने एकदाच करा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण जर तुम्ही प्रहर काळात ही सेवा केली म्हणजे साडेसहा नंतर जर तुम्ही उतारा केला तर चांगलंच आहे. उतारा करत असताना गप्पा टप्पा मारायच्या नाही. आपल्यामुळे कोणाला त्रास होतोय, शेजारच्या पा-, पाजारच्यांना पण ते करायचं नाही. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की काहीतरी उतारे पातारे करत असता आणि शेजारच्यांच्या घरात टाकता, शेजारच्यांना त्रास देता. अहो मग असं करून तुमचे त्रास अजून वाढणार आहे. माझं जर चांगलं होताना जर कोणाचं तरी वाईट व्हावं असं जर तुमचा विचार असेल तर देव तुमचं कधीही चांगलं करणार आहे. मग तुम्ही किती पारायण करा, उद्याट उद्यापन करा, कितीही काय करा, काहीच होणार नाही. आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये. आपण सेवा करत असताना, काही पण तोडगे करत असताना कोणाला त्रास होणार नाही या, याची काळजी घेणे तेवढं महत्त्वाचं आहे. तर उतारा करत असताना कोणाशी गप्पा टप्पा मारायची नाही. उतारा करून झाल्यावरती काळी, अ, मोह, सॉरी, काळे तीळ जे तुम्हाला सांगितले आहे ते तीळ तुम्हाला घराच्या बाहेरच टाकायचे आहे. घराच्या बाहेर म्हणजे डस्टबिनमध्ये, याच्या त्याच्या दारात नाही, डस्टबिनमध्ये ते टाकायचे आहे. किंवा खाली जर असेल तर खाली, किंवा घराच्या बाहेर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी ते तुम्ही घंटागाडीत टाकू देऊ शकता, पण ते ठेवताना पण आपल्याच अंगणात येईल एवढी काळजी घ्या. ते झाल्यावर घरात जायचं, हातपाय धुवायचे, महाराजांना मुजरा करायचा, भगवान शंकरांना प्रार्थना करायची आणि मग बोलायला लागायचं. म्हणजेच काय, उतारा होईपर्यंत, देवाला प्रार्थना करेपर्यंत कोणाशीही बोलायचं नाही. म्हणून उतारा करताना घरात कोणी नसणार आहे कोणाला तरी सांग. आणि जेव्हा तुम्ही उतारा करत असता तेव्हा घरातून बाहेर कोणी जाणार नाही, बाहेरच्या घरात कोणी येणार नाही, ही काळजी घ्यायची आहे. उतारा करत असताना काही गोष्टी महत्त्वाच्या असतात ज्या पालन करायच्या आहे आणि आपण उतारा आपल्या घरासाठी करत आहोत म्हणून कोणालाही त्रास होता कामा नये. बरेच लोकांना आपल्या घराच्या समोर खड्डा खणायची सवय असते, हे टाका ते टाका, असं काहीच होत नाही. तुमचे कर्म चांगले ठेवा, त्याच्याबरोबर तुमच्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, शारीरिक मानसिक आर्थिक कुठलाच त्रास होणार नाही, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.